हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. शिवभक्त वर्षभर एका रात्रीची वाट बघत असतात, ती रात्र म्हणजे महाशिवरात्रीची रात्र. तर तो दिवस यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. सव्वीस फेब्रुवारीला या वर्षीची महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह उत्सव म्हणून हा दिवस, महाशिवरात्रीचा दिवस साजरा केला जातो. संपूर्ण देशभरात महादेवाचा हा महान उत्सव मोठ्या थाटामाटात आपण साजरा करतो. शिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिवाची पूजा करतो, अनेक उपाय करतो, अनेक गोष्टी म्हणजे ज्या भगवान शिवाच्या ज्या प्रिय गोष्टी आहेत त्या त्यांना अर्पण करतो. जसं की बेलाचं पान असेल, दुधाचा अभिषेक असेल, उसाचा रस असेल, आपण त्यांच्या सर्व प्रिय गोष्टी शिवाला अर्पण करतो, ज्यामुळे भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी बरेच लोक उपवास करतात. नव्याण्णव टक्के लोक महाशिवरात्रीचा उपवास करतात, पण उपवास करत असताना काही चूक त्यांच्याकडून होतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजे, कोणते पदार्थ आपण चुकूनही खायचे नाही याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. एक वेळ तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी असे काही पदार्थ आहेत की ते आपल्याला खायचे नाही. मग ते पदार्थ कोणते याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की काय खायचं, उपवास कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि उपवास करताना तुमच्याकडून ही चूक होणार नाही. तर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उपवास या शब्दाचा अर्थ आपण कोणताही उपवास करण्या अगोदर जाणून घेतला पाहिजे. उप उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेला उपवास म्हणजे आपण परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणे, परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज देखील दडलेले आपल्याला बघायला मिळतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे, पण याचा अर्थ असा नाही की मग उपवासाच्या दिवशी आपण संपूर्ण दिवसभर उपवाशी राहिलं, काहीच खाल्लं नाही, त्यामुळे आपण परमेश्वराच्या जवळ राहू असं काही नाही. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा मुळीच होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काही पदार्थ वर्ज्य करायचे आहे. आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे, त्यासोबत आपल्याला भगवान शिवशंकराची पूजा देखील करायची आहे. उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी, तळलेले वेफर्स, उपवासाच्या तळलेल्या पापड्या, भगर, फळं, दूध इत्यादींचं सेवन आपण करतो. पण महाशिवरात्रीला नेमके कोणते पदार्थ खायचे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. साबुदाणा खिचडी ही सर्वच उपवासाला चालते.
मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी साबुदाणा खिचडी बनवताना ती तुपातच बनवायची. तुपात खिचडी बनवणं जर तुम्हाला शक्य नसेल किंवा तूप तुम्हाला आवडत नसेल तर ही खिचडी बनवण्यासाठी शेंगदाणा तेल आपण वापरायचं आहे. इतर कोणत्याही तेलात ही खिचडी बनवायची नाही. एकतर साजूक तुपात किंवा शेंगदाणा तेलातच महाशिवरात्री खिचडी आपण बनवायची आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर देखील असतो. म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करतो तो रात्री देखील आपण पकडायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी अति तेलकट खाणं टाळायचं आहे. तळलेले पदार्थ, वेपर्स वगैरे असतील, जे आपण तळलेले पदार्थ उपवासाला खातो, साबुदाणा वडा वगैरे, तर ते पदार्थ आपण शक्यतो टाळायचा आहे, कारण हे खाल्ल्याने आपली पोट बिघडण्याची शक्यता असते आणि अति आहार देखील करायचा नाही. उपवासाला काही लोक साबुदाणा खात नाही, मग त्याऐवजी बटाटासुद्धा खायचा नाही. बटाटा खाण्यापेक्षा तुम्ही रताळं खाण्याला प्राधान्य द्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी निर्जल उपवास केला जातो, पण शक्यतो निर्जल उपवास करायचा नाही. त्यामुळे आपल्या शरीरातील ॲसिडिटी वाढते आणि उपवासाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून महाशिवरात्रीला शक्यतो निर्जल उपवास करू नका. कोणताही व्रत करताना शक्यतो ते फळं खाऊन करायचं, म्हणजे आपल्याला त्या उपवासाचा जास्त त्रास होत नाही आणि आपलं डिहायड्रेशन देखील होत नाही, शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. फळांचे ज्यूस वगैरे घेऊन आपण हा उपवास करू शकतो. बरेच लोक फलाहारी व्रत करतात, फळाचे रस जास्तीत जास्त ते सेवन करत असतात. बऱ्याच ठिकाणी महाशिवरात्रीला मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही शक्यतो बिना मिठाचं खाण्याचं प्रयत्न करायचा आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला आपण काय खाऊ शकतो हे बघितलं. आता कोणते पदार्थ आपल्याला चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी सेवन करायचे नाही त्याबद्दल जाणून घेऊया. महाशिवरात्रीला भगर म्हणजे वरई वर्ज्य आहे. भगरीचे जे थालीपीठं असतील, भगरीचो भात बनवला जातो तो आपण महाशिवरात्रीला खायचा नाही. भगरीपासून किंवा वरईपासून बनवलेले कोणतेही पदार्थ महाशिवरात्रीला खायचे जात खायचे नाही. महाशिवरात्रीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. महाशिवरात्रीला मीठ खाणं देखील वर्ज्य आहे. शक्य असेल तर महाशिवरात्रीला बिना मिठाचे पदार्थ खायचे आहे किंवा मग सैंधव मिठाचा आपण वापर करायचा आहे. म्हणून बरेचसे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी खिचडी खात नाही, आंबट पदार्थ या दिवशी खातात की ज्यामध्ये मिठाचा वापर केलेला नसतो. बरेच लोक थंडाई घेतात, लस्सी घेतात किंवा मग इतर फळं खाऊन महाशिवरात्रीचं व्रत करतात, खजूर खाल्ली जाते.
महाशिवरात्रीच्या दिवशी हळद देखील वर्ज्य आहे. त्याचबरोबर कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान या गोष्टींकडे आपण चुकूनही बघायचं नाही. एक वेळेस उपवास करू नका, पण महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण नखं देखील कापायची नाही, केस कापायची नाही. बऱ्याच लोकांना काही झालं की बोटं मोडायची सवय असते, तर ही चूक आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करायची नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी बोटं देखील मोडायची नाही. महाशिवरात्रीचं व्रत तसं बघायला गेलं तर सोपंही आहे आणि कठीणही आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जो आहार घेतो, आपण जे जेवण करतो त्या जेवणामध्ये संयम आपल्याला राखायचा असतो. जसं की आपण या दिवशी बिना मिठाचं खाऊन राहायचं असतं, म्हणजे आपल्याला शक्यतो तिखट पदार्थ आपण या दिवशी खायचे नाही, म्हणजे तिखट पदार्थांमध्ये मिठाचा वापर केलेला असतो, त्यामुळे या जेवणामध्ये आपल्याला संयम राखायचा असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा अर्चना केल्यामुळे आपल्याला नक्कीच ते प्रसन्न होतात, त्यामुळे शिवलिंगाचा अभिषेक आपण जरूर केला पाहिजे. महाशिवरात्रीच्या उपवासात तुम्ही थंडाई पिऊ शकता, त्यामुळे आपल्या पोटातील उष्णता दूर करण्यास देखील मदत होते. सध्या थोडासा उन्हाळ्याचा पिरियड सुरू झालेला आहे, उष्णता जाणवते, मग महाशिवरात्रीच्या दिवशी आपण ताक, लस्सी, दही यांच्यासारखे पदार्थ खाऊन आपल्या पोटातील उष्णता नक्कीच दूर करू शकतो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी थंडाईचा प्रसाद देखील शिवभक्तांमध्ये वाटला जातो. तुम्ही हवं असल्यास तुमच्या आवडीच्या फळांची थंडाई तुम्ही बनवून तिचं सेवन महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता. उपवासात आपल्याला वरईच्या पिठापासून बनलेले पदार्थ टाळायचे आहे. बरेच लोक महाशिवरात्रीला आवर्जून कवठ, ते फळ तुम्ही ऐकलेलंच असेल, त्या फळाचं देखील आवर्जून सेवन करतात. तर तुम्हाला उपलब्ध झालं तर तुम्ही देखील कवठाच्या फळाचं सेवन महाशिवरात्रीला नक्की करा. तर अशा प्रकारे थोडक्यात महाशिवरात्रीचं जे व्रत आहे हे आपल्याला जे पदार्थ मिठाव्यतिरिक्त बनतात, म्हणजे शक्यतो आपण गोड, आंबट यांच्यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास आपल्याला करायचा आहे. मिठाचा वापर आपल्याला कोणत्याही पदार्थात करायचा नाही आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की महाशिवरात्रीचा उपवास नेमका कसा करायचा, म्हणजे महाशिवरात्रीच्या उपवासाला नेमके कोणते पदार्थ खायचे, कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे महाशिवरात्रीचा उपवास नेमका कसा करतात, तुमच्याकडे कोणते कोणते पदार्थ खाल्ले जातात किंवा कोणते पदार्थ महाशिवरात्रीला खाल्ले जात नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. महाशिवरात्रीला आवर्जून खजूर देखील खाल्ली जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.